नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की उच्च प्रतीचे नारळाची रोपे घरच्या घरी तयार करायची आणि आपल्या रानामध्ये, आपल्या शेतामध्ये आपण लावायचे. त्याचं जे उत्पन्न आपल्याला मिळणार आहे ते खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. आपण ते ज्या नारळाचं झाड असं खोबरं असतं, गोड पाणी असतं, असे नारळ आपण ह्या नारळाची रोपे तयार करण्यासाठी आपण ते त्याची निवड करायची आणि अशा पद्धतीने आपण आता नारळाची प्रोसिजर आपण पाहणार आहोत कशा पद्धतीनं. प्रथम आपण काय करणार आहोत की हा नारळ सर्व असा सोलून घेणार आहे. पूर्ण पूर्ण सोलून घेतल्यानंतर हा पाण्यामध्ये पूर्ण बुडेल अशा पद्धतीनं पूर्ण 4 दिवस पाण्यामध्ये ठेवायचा. प्रथम 4 दिवसानंतर हा नारळाच्या 15% पाणी घ्यायचं आणि तो नारळ आपण पाण्यामध्ये ठेवायचा. असा तो पूर्ण असा सील बंद करायचा, पूर्ण पॅक पाहिजे, हवा पूर्ण हवा टाईट, असा हवा बंद डब्यामध्ये एका अंधाऱ्या कोठडीमध्ये 7 आठवडे ठेवायचा.
असा कोंब आलेला असेल तर तो बंद डब्यामध्ये ठेवा.
7 आठवड्यानंतर ह्याला हे अशा पद्धतीनं कोंब आलेला आहे आणि हे त्याचं मूळ आहे. आता आपल्याला हा भरणीमध्ये ठेवत असताना हा मूळ पाण्यामध्ये राहील ही आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण जर मूळ पाण्यामध्ये असेल आपण ठेवलं तर नारळ शक्यतो असं जळून जात नाही, खराब होत नाही. तर आपण अशी एक भरणी घेणार आहे. तर आता आपण पाहतोय की 7 आठवड्यानंतर त्याला असं एक कोंब आलेला आहे आणि हा रूट आहे. तर आता ह्याच्यामध्ये हा रूट जर ओपन राहिला तर हा नारळ जळू शकतो. तर त्यासाठी आपल्याला ह्या रूटपर्यंत पाणी भरून ठेवायचं आहे. म्हणजे आपण आता काय करणार आहोत की ह्या रूटपर्यंत ह्याच्यामध्ये पाणी भरणार आहोत. हे असं रूट पाण्यामध्ये राहील अशा पद्धतीनं आपण पाणी भरून ठेवायचं. नेक्स्ट प्रोसिजर, हे आपण पाहतोय की रूट पाण्यामध्ये चाललेला आहे आणि त्याचा जो झाड जे जे रोप आहे ते असं वरती यायला लागलेलं आहे. हे अशा पद्धतीनं आपण आता नेक्स्ट जे काही नारळ आपण तयार केलेले आहेत त्याचे आता तुम्हाला ते सर्व दाखवतो तुम्हाला आता. मित्रांनो, ह्याला 10 आठवडे झालेले आहेत, ह्याला 15 आठवडे झालेले आहेत.
हे नारळ जे आहेत 1, 2, 3, 4, हे 4 नारळाला 1 वर्ष झालेलं आहे. ह्याला 14 महिने झालेले आहेत आणि ह्या नारळाला 1.5 वर्ष झालेलं आहे. त्या अशा पद्धतीनं आपण नारळाची एक उच्च प्रतीची नारळ आपण आपल्या घरच्या घरी तयार करून आपल्या शेतामध्ये लावू शकतो आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपणाला यातून मिळू शकते. तर तुम्ही अशी घरच्या घरी रोपं तयार करा उच्च प्रतीची आणि तुमच्या शेतामध्ये रानामध्ये अशी लावा. पण दुसरे अजून एक प्रोजेक्ट केलेला आहे, तो हे पाहतोय की आपण हे असे फणसाचे रोपं आहेत, हे आंब्याचं आहे, हे फणसाची अशी रोपं तयार केलेली आहे. फणसाच्या बिया लावल्या होत्या आणि त्या बियापासून हे आता रोपं आपली तयार झालेली आहेत. आज आपण नारळाच्या किमती पाहतोय, तर आपण आपल्या घरच्या घरी उच्च प्रतीचे नारळ जे कोकणामध्ये जे मिळतात चांगलं असं जाड खोबऱ्याची, तर असे आपण नारळ घेऊन जर आपण असे रोपं बनवली आणि आपल्या शेतामध्ये लावली तर नक्कीच ते उत्पन्नही मिळेल आणि हे आपल्या घरच्या घरी रोपं तयार केल्याचा जो आनंद आहे तो खूप वेगळाच असतो. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीची रोपं तयार करा, शेतामध्ये लावा आणि याचा आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद.